गुड इव्हिनिंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे OOAcademy या ई लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण पाहणार आहोत महिला व बालविकास विभागांतर्गत जे विभाग आहे त्या विभागामधील अमरावती महानगरपालिकेमध्ये जी जाहिरात प्रसिद्ध होणार आहे येत्या काही दिवसामध्ये, त्यामधील महिला व बालविकास अधिकारी हे जे पद आहे याचा सेवा प्रवेश नियम म्हणजे पात्रता काय असणार आहे, वेतन, वयोमर्यादा आणि अभ्यासक्रम हे संपूर्ण आणि किती जागा 100% 50% आहे सरळ सेवेमार्फत का 100% सरळ सेवेमार्फत हे पदाकरिता जाहिरात प्रसिद्ध होणार आहे, तर ही माहिती तुम्हाला दिली जाणार आहे. त्याकरिता शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. ओके, तर आपला जास्त वेळ न घेता अकॅडमीमध्ये महिला बाल विकास असेल किंवा ICDS अंतर्गत अंगणवाडी सुपरवायझर पदाकरिता जी भरती निघालेली आहे, शहरी भागामध्ये 272 आणि सरळ सेवेची 128 पदांची जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. त्याकरिता आपण ICDS व संगणक पोषण अभियान संगणक विषयासहित रेग्युलर बॅचेस आणि मेंटरशिप बॅचेस पर्सनल गायडन्सच्या स्टार्ट झालेल्या आहेत. यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, सर्व विषयांचे रेकॉर्डेड लेक्चर, त्यासोबत टेस्ट सिरीज आणि बुक नोट 25 टेस्ट असणार आहेत आणि पूर्ण नोट्स आपण यामध्ये देणार आहोत. व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा आपण तुम्हाला उपलब्ध करून दिलेली आहे आणि लेक्चर तुमच्या वेळेनुसार, नाहीतर तुम्ही रेकॉर्डिंग स्वरूपामध्ये अनलिमिटेड वेळा लेक्चर पाहू शकणार आहात. बॅच जॉईन करण्याकरिता अकॅडमीशी संपर्क करायचा आहे. 8010457760 हा नंबर आहे. यावरती कॉल केल्यानंतर तुम्हाला इन डिटेल इन्फॉर्मेशन दिली जाणार आहे. ओके, तर आपला जास्त वेळ न घेता अमरावती महानगरपालिकेमध्ये एकूण 2087 पदाकरिता मान्यता मिळालेली आहे. येणाऱ्या काही दिवसामध्ये म्हणजे पुढच्या मंथ एंड पर्यंत जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. मेगा भरती म्हणता येणार आहे, कारण 2000 प्लस गट क, गट अ, गट ब, गट क आणि गट ड तांत्रिक पदांचा पण यामध्ये समावेश आहे. तर यामधील प्रशासकीय सेवेतील गट ब महिला व बाल विकास अधिकारी हे पद आहे, यांचे जे जागा आहेत 100% सरळ सेवेमार्फत भरले जाणार आहेत. याची पात्रता आपल्याला जाणून घ्यायची आहे. यामध्ये मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी आणि MSW म्हणजे मास्टर ऑफ सोशल वर्क, त्यामधील पण समुदाय विकास विषय घेऊन उत्तीर्ण झालेले उमेदवार किंवा त्यासोबतच परत दिलेला आहे शासकीय निमशासकीय कार्यालयातील तत्सम पदावरील अनुभव म्हणजे एक्सपिरियन्स असलेल्या उमेदवारांना किती वर्ष एक्सपिरियन्स आहे तर ते दिलेलं नाही, परंतु एक्सपिरियन्स अनुभव असलेल्या विद्यार्थ्यांना प्राधान्य देण्यात येणार आहे. आणि त्यासोबतच 3 नंबरचं जे अर्हता दिलेली आहे, शैक्षणिक अर्हता महाराष्ट्र राज्य उच्च व तंत्र शिक्षण मंडळ मुंबई यांच्याकडील अधिकृत MSCIT परीक्षा उत्तीर्ण किंवा शासनमान्य समकक्ष असलेली एक परीक्षा उत्तीर्ण झालेले उमेदवार, उत्तीर्ण झालेले प्रमाणपत्र आपल्याकडे जर असेल तर आपण या ठिकाणी महिला बाल विकास अधिकारी या पदाकरिता फॉर्म भरू शकता. या ठिकाणी आपण सुरुवातीला तुम्हाला सांगितल्याप्रमाणे बघा आता काय दिलेलं आहे, या ठिकाणचे मी वयोमर्यादा पण देणार आहे आणि अभ्यासक्रम.
एकूण अमरावती महानगरपालिका जे आहे त्या ठिकाणी 2087 पदाकरिता, किती पदाकरिता? 2087 पदाकरिता मान्यता देण्यात आलेली आहे. त्या आकृतीबंधास मान्यता दिलेली आहे. तर त्यामधीलच हे पद महिला बाल विकास पद आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, तर अभ्यासाला सुरुवात करायची आहे, कारण ते एक गोल्डन ऑपॉर्च्युनिटी तुमच्या समोर आलेली आहे शासकीय सेवेमध्ये रुजू होण्याकरिता. तर परीक्षा एकच असणार आहे. सरळ सेवा म्हटल्यानंतर ज्या आता डिसेंबर पर्यंत जाहिराती निघणार आहेत त्या सगळ्या TCS किंवा IBPS मार्फत या परीक्षा ऑनलाईन स्वरूपामध्ये वेगवेगळ्या सीटमध्ये घेतल्या जाणार आहेत आणि ही एकच परीक्षा आणि डायरेक्ट तुमची रिक्रुटमेंट होणार आहे. आणि MPSC मार्फत ज्या डिसेंबर 2026 नंतर येणार आहेत जागा, त्याचा MPSC मार्फत गट पूर्व आणि मुख्य परीक्षा घेतल्या जाणार आहेत. तर आपल्याला अंगणवाडी असेल, महिला बाल विकास विभागाअंतर्गत जे वेगवेगळ्या पदाकरिता परीक्षा आपण घेत असतो, देत असतो, तर त्याचा तुम्हाला सांगितल्याप्रमाणे अंतर्गतची 272 पदाची आलेली आहे. ज्या महिला व्हिडिओ बघतायत त्यांच्याकरिता बॅच आहे, किंवा ज्या सरळ सेवा ज्यांचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं आहे त्या महिलांकरिता ICDS पोषण अभियानासहित अंगणवाडी सुपरवायझर, अंगणवाडी मुख्य सेविकेकरिता बॅचेस, ऑनलाईन बॅचेस आहेत. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये असणार आहेत. म्हणजे तुमच्या वेळेनुसार तुम्ही कितीही वेळा लेक्चर पाहू शकणार आहात. तुम्हाला नोट्स आपण प्रोव्हाइड करणार आहोत. व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा असणार आहे आणि टॉपिक वाईज MCQ, PYQ त्यासोबतच पर्सनल गायडन्स केलं जाणार आहे. तर बॅच जॉईन करण्याकरिता अकॅडमीशी 8010457760 हा नंबर दिलेला आहे, यावरती तुम्ही संपर्क करायचा आहे आणि बॅचला जॉईन व्हायचं आहे. ओके, तर व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. ओके, धन्यवाद सर्व विद्यार्थी मित्रांचे.